के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाटेत संकष्टी चतुर्थी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. मुंबईच्या उमेश सुतारच्या गायकीने भक्त मंत्रमुग्ध. सुमधुर भजन व महाप्रसादाने अवघे वातावरण गणेशमय. संकष्टी चतुर्थी खडकलाट तालुका चिकोडी येथील गणेश मंदिरांमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात व विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. यानिमित्त खडकलाट येथील श्री गणेश मंदिरात गणेश भक्त व वारकरी संप्रदायिक मंडळाकडून गणेश भक्तांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संकष्टी चतुर्थी निमित्त शनिवारी सकाळी सहा वाजता येथील गणेश मंदिरात अभिषेक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. संकष्टीनिमित्त उपवासाचे व्रत धारण केलेल्या गणेश भक्तांसाठी लक्ष्मीवाडी येथील गणेश भक्त पोपट बोरगल्ले यांच्याकडून भगर व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. तर शनिवारी रात्री सात वाजता शिप्पूरचे रहिवासी व सध्या मुंबई येथील प्रसिद्ध गायक उमेश सुतार व सहकारी यांच्या भक्तिगीतांचा अभंगवाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे अडीच तास गायक उमेश सुतार, प्रसिद्ध तबलावादक राम सुतार कारदगा, हार्मोनियम स्टार पिरुखोत फुटाणवाडी व साथ संगत गायक महादेव सुतार, अनिल सुतार, सागर मांगले, मयुरेश पावले, ओंकार विटेकरी, अनंत गोळबी यांनी ताल, लय व संगीताच्या जादूत गणेश भक्तांना भक्तिरसात चिंब केले. तर चंद्रोदयावेळी गणेश मंदिराचे पुजारी विनोद मुरारी यांच्या पौरोहित्याखाली गणेश भक्त दादा सूर्यवंशी दाम्पत्यांच्या हस्ते पूजा व नमन केल्यानंतर मंदिरात असंख्य गणेश भक्तांच्या उपस्थितीत महागणेश आरती करण्यात आली. यानंतर संकष्टीनिमित्त खडकलाट येथील जयमल्हार कन्स्ट्रक्शन कडून गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा सुमारे दोन हजार गणेश भक्तांनी लाभ घेतला. संकष्टी चतुर्थी निमित्त शनिवारी सकाळपासून गणेश भक्तांनी मंदिरात गणेशाच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. संकष्टी चतुर्थी निमित्त गणेश भक्तांसाठी भगर, अभंगवाणी भजनी मंडळ तसेच महाप्रसादासाठीचे दानी तसेच इतर प्रकारे सहकार्य केलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्री गणेश मंदिर समिती व वारकरी संप्रदायिक मंडळाच्या वतीने राजू भारमल यांनी आभार मानले. संकष्टी चतुर्थी निमित्त आयोजित कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री गणेश मंदिर समिती व वारकरी सांप्रदायिक मंडळ व गणेश भक्तांनी सर्व प्रकारचे सहकार्य करून विशेष परिश्रम घेतले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
शिवात्मजा मंगला, शिवात्मजा मंगला, सिंदूरवदना तूच ईश्वरा, सायक हा भव सिंधू तराया. गजानना गणराया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. हृदयाच्या तालावर नाचे गणेश, हृदयाच्या तालावर नाचे गणेश, निनादती पैजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेश, निनादती पैजणे. उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाश. रंगमंच की या विश्वाच्या ताल घुमते घुमते ताना, ताल घुमते घुमते ताना, थरारती दाही दिशा. उजळली त्रिभुवने प्रकाशनी सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशनी सारी मने, छंद गुणे आनंदाचा आज हृदयाच्या तालावर नाचे गणेश. प्रेम देव प्रेम देव प्रेम देव देव प्रेम सर्व काळ ते प्रेम गोड काळ देहासी आला काळ देहासी आला खाऊ. आम्ही आनंदे आम्ही आनंदे आम्ही आनंदे नाचू गाऊ आला गाऊ आला गाऊ काय ते हासी आला गाऊ. कोणे वेळे काय गाणे कोणे वेळे काय गाणे कोणे कोणे वेळे काय गाणे हे तो भगवंतानी देले तो भगवंतानी दे सुनावे सुनावे बिया की चिनरी सुनावे बिया की आ काय ते हासी आला गाऊ ते हासी आला आला आला.
तुम्ही जे हे सेवा करताय आपल्याला फार बरं वाटतंय. जय मल्हार कन्स्ट्रक्शन त्यांनी पूर्णपणे म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचा खर्च असतो हा.
वा, क्या बात है, जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
हा
मग माझं पन्नास रुपये आता त्यांना त्यांना काय हरकत नाही.
खडक खडकलाट खडकलाटमध्ये थोडे गणेश मंडळ पण आपल्याला फार मदत करतात. मी सर्वांचा आभार आहे. आणि.
गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी. तुम्हाला बघतायत व्हिडिओ मध्ये. गाईन आवडी हेची माझी जोडी, माझे सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. आ, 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 तुका म्हणे गर्भवासी सुखे काढावे आम्हा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, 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 तुकाराम. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव गणपती बाप्पा.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.